नमस्कार. कोकणचा सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जातोय तो म्हणजे गणेशोत्सव. अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेल्या या गणेशोत्सवासाठी संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला लगबग पाहायला मिळते. घराची रंगरंगोटी असेल, घराची सजावट असेल, यासाठी गणेश भक्त या ठिकाणी व्यस्त असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर गणेश भक्तांच्या गर्दीने बाजारपेठाही फुलून गेलेल्या दिसत आहेत. याचबरोबर आपण बांद्यामधील या प्रसिद्ध असलेल्या सिद्धेश महाजन यांच्या डेकोरेशनच्या या साहित्याच्या दुकानामध्ये आपण आहोत. या ठिकाणी आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पाच्या सजावटीसाठी, आरासीसाठी लागणारं साहित्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आपण माझ्या पाठीमागे पण बघू शकता, या ठिकाणी गणेश भक्त या वस्तू खरेदी करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झालेले आपल्याला दिसत आहेत. एकूणच अवघ्या काही दिवसावर हा गणेशोत्सव येऊन ठेपलाय आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत या ठिकाणी दणक्यात करावं आणि त्याचबरोबर या ठिकाणी लाडक्या बाप्पाच्या पाठीमागे करण्यात येणारी आरासही या ठिकाणी आपण जय्यत तयारी त्याची करावी या उद्देशाने या आरासच्या वस्तू मिळणाऱ्या दुकानामध्ये या ठिकाणी गणेश भक्त मोठ्या संख्येने गर्दी करताना दिसत आहेत. त्यामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सारेच जण आवर्जून या ठिकाणी असलेल्या वस्तू पाहत आहेत. या वस्तूंची किंमत जाणून घेतल्यानंतर खरेदीकडे कल या ठिकाणी पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी जशा पद्धतीच्या आराशीच्या वस्तू आपल्याला बाजारपेठेमध्ये दिसत होत्या त्याहीपेक्षा वेगळ्या धर्तीच्या, वेगळ्या रंगाच्या, वेगळ्या ढंगातील या ठिकाणी आरासाच्या वस्तू या ठिकाणी बाजारपेठेमध्ये अगदी माफक किमतीमध्ये उपलब्ध असल्याने ग्राहकांचा ओढा या ठिकाणी या दुकानाकडे आपल्याला वळताना दिसतोय. या ठिकाणी आपण आहात बांदा येथील विठ्ठल मंदिराच्या अगदी बाजूला असलेल्या ओम साई डेकोरेटर्स असं रमाई गिफ्ट अँड लाईट्स या सेंटरमध्ये आपल्याला ही सुविधा, या वस्तू आपल्याला मिळत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या या ठिकाणी आराशेच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. एखाद्या एकंदर या प्रकारे आपण बघू शकता शुभ लाभ प्रकाराची ही फुलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी गणपतीच्या आजूबाजूला लावण्यासाठी हिरवीगार अशी वनराईने गर्द अशी आपल्याला ही हिरवळ दिसते. त्याचबरोबर ही फुलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी चांगल्या चांगल्या फ्रेम आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पहा, ही फ्रेम अतिशय सुंदर अशी फ्रेम तुम्हाला या ठिकाणी या गणपती बाप्पाजवळ आपल्याला शोभून दिसणार आहे. त्याचबरोबर विठोबाही आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी शिवशंभूच्या लिंगाचा या ठिकाणी एक गोलाकार पद्धतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक पद्धतीचं या ठिकाणी व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. एकंदर गणेशोत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला असताना या ठिकाणी गणेश भक्तांची वर्दळ माझ्या पाठीमागे आपण बघू शकता. या ठिकाणी गणेश भक्त कशा पद्धतीने आपल्या लाडक्या बाप्पाच्या आरासीसाठी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. एकंदर या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणेश भक्तांच्या आनंदाचं या ठिकाणी पारावार उरलेला नाही आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागताची जय्यत तयारी करावी यासाठी या ठिकाणी निश्चितपणे खरेदीसाठी गर्दी होताना दिसते. आपल्यालाही या ओम साई डेकोरेटर्समध्ये या चांगल्या पद्धतीच्या वस्तू, आरासीचं साहित्य आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. एक वेळ आपण अवश्य भेट या ठिकाणी द्यावी असं आम्ही आमचं या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी बघू शकता रंगीबिरंगी फुलं या ठिकाणी वेगवेगळ्या कलरमधली फुलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही बघा वेगवेगळी ही पिवळ्या पिवळ्या जर्द फुलं अशी म्हणजे ही लावल्यानंतर तुम्हाला एक नॅचरल लुक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ही फुलंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर हे बघा वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे एकंदर लांबून पाहिले तर जिवंत भास व्हावा अशा पद्धतीची ही फुलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बघा या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे डेकोरेशनसाठी आपल्याला उपयुक्त असणारे सर्व साहित्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पहा पाठीमागील हे म्हणजे हे व्हरायटीज जे तुम्हाला मी दाखवत होतो ते फुलांचे व्हरायटीज या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर मस्तपैकी एक मकरासारखं पाठीमागचं तुमचं डेकोरेशन अतिशय सुंदर बाप्पाची मूर्ती खोलून दिसण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला ही गणेशाची मूर्ती बघा या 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 पद्धतीने पण आपण घरामध्ये सजावट करू शकतो. म्हणजे एक या ठिकाणी उदाहरणसुद्धा तुम्हाला दाखवून देण्याला आहे. हे या ठिकाणी भाल्यासारखे दिसणारे या ठिकाणी हे डेकोरेशन आहे. एक आकर्षक आणि युनिक डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या फुलांच्या माळा या ठिकाणी आपल्याला आहेत. म्हणजे भरगच्च असा बाप्पाचा सेट तुम्हाला या ठिकाणी लावता येईल अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे एकंदर गणेशोत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला असताना या ठिकाणी हे आरासाचं साहित्य गणेश भक्तांना वेड लावतंय एवढंच म्हणावं लागेल.